राज्यामधील नामांकित वैद्यकीय कॉलेजेसमध्ये एम एस एम डी अर्थात मेडिकलमध्ये जे पोस्ट ग्रॅज्युएशन करतात त्याच्या वैद्यकीय व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट कोट्याच्या जागा आणि त्याच्या फीज जाहीर झाल्या आणि एक खळबळ उडाली. त्याचं कारण या फीजनी भल्याभल्यांचे डोळे पांढरे केले. आपल्यासोबत काशीबाई नवले कॉलेजचे जे Director आहेत डॉक्टर अरविंद भोरे सर ते आहेत. कारण काशीबाई नवले कॉलेज मधला जो फीचा आकडा होता तो सत्त्याण्णव लाख इतका निघाला. म्हणजे मॅनेजमेंट कोट्यातून जर तुम्हाला नवले कॉलेजमध्ये एम डी किंवा एम एस करायचं असेल तर सत्त्याण्णव लाख इतकी फी द्यावी लागेल. राज्याचा जो कोटा आहे तो पन्नास टक्केचा आहे मेरिटवरती, त्याची फी आलेली आहे सात पॉईंट सव्वीस लाख म्हणजे सात लाख सव्वीस हजार आणि आपला जो मॅनेजमेंट कोटा आहे त्याची फी शहाण्णव पॉईंट सहा लाख. तर म्हणजे प्रश्न एवढाच आहे सर की म्हणजे तुमच्याच कॉलेजमध्ये जो मेरिटचा विद्यार्थी सरकारी कोट्यात शिकणार आहे तो सात लाख भरणार आणि मॅनेजमेंट कोट्यात सत्त्याण्णव नव्वद लाख, इतका फरक काय सर?
नाही, आम्हाला शिक्षण शुल्क समितीने नऊ लाख रुपये मंजूर केलेले आहेत. नऊ लाख नऊ लाख आणि मग त्याच्या पाचपट साधारणपणे येणाऱ्याला आकारावं अशी धारणा असते.
नऊ लाख दहा लाख.
पण आम्ही जे फीचं जे प्रपोजल दिलं होतं ते पंधरा लाखाहून अधिक होतं आणि ते प्रपोजल अजूनही शासनाकडे पेंडिंग आहे शिक्षण शुल्क समितीपुढे. त्याच्याविषयी योग्य तो निर्णय होईल. त्याच्या पाचपट फी एन आर आयकडून घ्यावी अशी अपेक्षा असते.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की नऊ लाखचं पाच पण म्हणजे पंचेचाळीस लाख होतं किंवा तुम्ही पंधराचं प्रपोजल आहे म्हणजे पंच्याहत्तर लाख.
जे काहीतरी काहीतरी आता आकडा कळेल आम्हाला. समजा नऊच्या ऐवजी दहा झाली, काय साडे दहा, अजून ते आम्हाला कळलेलं नाही. त्याच्या पाचपट घ्यावी अशी साधारण अपेक्षा असते एन आर I.
Sir हा सगळा जो मामला आहे तो खर्चावर आधारित असतो, बरोबर आहे ना?
सगळं
तर का म्हणजे एवढे तुमचे तुम्ही जसं म्हटलं की खर्चही बघितले पाहिजेत, तर ती पण सांगा आम्हाला बाजू, तुमच्या इन्कमची पण बाजू सांगा, कारण ट्युशन फी किती आहे आणि खर्च काय आहे, तुम्ही याचं जस्टिफिकेशन कसं कराल?
आता सध्या ही आमची संस्था अजूनही तोट्यात आहे. साधारणपणे साडेसहा पावणे सात कोटी रुपये दरमहाचा पगाराचा खर्च आहे. विद्यार्थ्यांच्याकडनं साधारणपणे सगळाच यू जी पी जी धरले साधारणपणे पन्नास कोटीच्या आसपास उत्पन्न आसपास. आणि अजूनही हे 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 कॉलेज तोट्यातच आहे. काही बाबतीमध्ये हॉस्पिटलला आम्ही चार्जेस लावायला सुरुवात केली, त्याच्यामुळे तोही थोडासा भाग मेकअप होण्याची शक्यता आहे, तरी अजूनही तोट्यात आहे.
पण तरी कशामुळं एवढं जे गणित आहे, समीकरण आहे, ते कशामुळे आहे? म्हणजे जी चर्चा होती आहे, चर्चा हीच आहे की मध्यमवर्गीय जो मनुष्य आहे त्याला ही फी परवडेल का? अफोर्डेबिलिटी हा जो मुद्दा आहे, तर खरंच सांगा की तुमची सुद्धा मुलगा मुलगा किंवा मुलगी हे अफोर्ड करू शकेल का एवढे फी?
नाही, मी शासकीय शासकीय सेवेतच काम केलेलं आहे. जवळजवळ फुकट शिक्षण माझं झालेलं आहे. पण जेव्हा शासनाने खाजगी मेडिकल कॉलेजला परवानगी दिली तेव्हा हा खर्च कुठून करावा अशी अपेक्षा आहे शासनाची. हा खर्च काढायचा कुठून?
आणि असे जर तोट्यात चालायला लागले, शासनाने याच्यावर समिती निमा नेमावी, खर्चाचा अंदाज घ्यावा, शासकीय कॉलेजमधला खर्च किती आहे तेही घ्यावं आणि त्या मानाने फी ठरवून दिली तर हरकत काहीच नाही. पण हे सर्वसामान्यांना परवडेल, गरिबांना परवडेल ही कल्पनाच नाही याच्यामध्ये.
अत्यंत महत्त्वाचं सरांनी सांगितलेलं आहे. काशीबाई नवले कॉलेजचे Director आहेत, त्यांचा अनुभव आहे, त्यांनी खूप ठिकाणी काम केलेलं आहे. खाजगी Medical College हे धोरणच चुकलेलं आहे. सरकारने खरं तर एकतर सरकारी कॉलेजेसच काढावीत आणि खाजगी मेडिकल कॉलेजेस जर तुम्ही काढता आहात तर मग या हा जो सगळा खर्च आहे, विद्यार्थ्यांची जी फीज आहे तो खर्चावर आधारित असल्यामुळं उत्पन्न आणि खर्च याचा मेळ बसला पाहिजे. त्यामुळं ही इतकी अवाढव्य फी आकारण्याशिवाय गत्यंतर नाही असं सरांचं स्पष्ट म्हणणं आहे.